कोल्हापुरात स्वप्नील कुसाळेचं भव्य आणि जंगी स्वागत. ढोल ताशा, हलगीचा निनाद, लेझिमचा ताल आणि हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी अशा जल्लोष वातावरणात मिरवणूक. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने मूर्तिकारांच्या हाताला वेग. सार्वजनिक गणेश मूर्तीबरोबर घरगुती गणेश मूर्ती तयार करण्यात मूर्तिकार दंग. कांस्यपदक विजेता ऑलिम्पिक वीर नेमबाज स्वप्नील कुसाळेचा ऐतिहासिक दसरा चौकात भव्य सत्कार सोहळा. जिल्हा प्रशासनाकडून चांदीची गदा, सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन सन्मान. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठा भूकंप झालाय. कोल्हापूर जिल्हा भाजपचे ग्रामीण अध्यक्ष राहुल देसाई यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. इचलकरंजी शहरामध्ये ना भूतो ना भविष्य असा सामुदायिक हरिपाठ सोहळा आणि दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. एक सप्टेंबरला एकाच रंगाच्या साड्या परिधान करून सात हजार महिला टाळ्यांचा गजर करत या दिंडी सोहळ्यात सहभागी होणार आहेत. बदलापूर येथील एका बड्या शाळेत दोन मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेच्या चोवीस तासात पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. त्याला कोर्टात हजर केले असता पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासलाय. शाळेची बदनामी होऊ नये म्हणून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न. या प्रकरणी महाभ्रष्ट युती सरकारविरुद्ध महाविकास आघाडीने चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे.